नमस्कार, आपण प्रगती चळवळ युट्यूब चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. आज आपण अ, फलटण या ठिकाणी अ, श्री सुशांत बापूसाहेब निंबाळकर, राष्ट्रपती आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त लेखक, गायक, आयु आयुर्वेदाचार्य, वादक, माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती फलटण, श्री अ, बापूसाहेब केशवराव निंबाळकर यांचे चिरंजीव श्री सुशांत बापूसाहेब निंबाळकर, जे आत्ता अ, भाजप भारतीय जनता पार्टी जी आत्ता पूर्ण महाराष्ट्रामध्ये जास्त लीड घेतलेली पार्टी आहे, त्याचे उपाध्यक्ष अ, श्री सुशांत बापूसाहेब निंबाळकर यांच्याशी आपण बोलतोय. अ, नमस्ते भैया.
नमस्कार.
नमस्कार. आपलं अ, प्रगती चळवळ या युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण अ, खूप बिझी शेड्यूलमधनं आम्हाला वेळ दिला त्याबद्दल मी तुमचे खूप आभार मानतो. अ, कसे आहात आपण?
एकदम मजेत आणि एकदम आनंदात आहे.
मजेत आहे पूर्ण महाराष्ट्र?
पूर्ण महाराष्ट्र पण आनंदात आहे आणि पूर्ण फलटण तालुका, फलटण शहर आनंदात आहे.
अच्छा, म्हणजे एकंदरीत अ, भाजपचं जे तुम्ही काम करताय त्याचं जे तुम्हाला यश मिळालं आहे त्यामुळे तुम्ही स्वतः आनंद आनंदित आहे, सगळे तुमचे टीमवर्क जे आहेत ते आनंदात आहेत.
हो.
अ, भाजप अ, हा जो पक्ष आहे हा तुम्ही किती साली जॉईन केला
भाजप दोन हजार तेरामध्ये मी भाजपमध्ये प्रवेश केला.
आणि भाजपच्या पूर्वी तुम्ही कोणत्या पक्षामध्ये होता?
मी पूर्व रा पूर्वी राष्ट्रवादीमध्ये होतो. राष्ट्रवादीचा तालुका अध्यक्ष होतो, गावचा सरपंच होतो आणि परत राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष झालो.
अ, विंचुर्णी हे जे गाव आहे आपलं, त्याचं सरपंच पद आपल्याकडे किती दिवस आहे?
मी पाच वर्ष सरपंच होतो, पत्नी पाच वर्ष सरपंच होती, पप्पा वीस वर्ष सरपंच होते.
ओके, एकंदरीत राजकीय पार्श्वभूमी आपली खूप मोठी आहे.
हो.
मग राजकारणात जर आपल्याकडे बाळकडू आपल्या वडिलांपासूनच जे स्वतः राष्ट्रपती आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त आहेत, लेखक, गायक, आयुर्वेदाचार्य आहेत, यांच्यापासूनच तुम्हाला मिळालेलं आहे.
हो. हो. हो हो.
हा, मग राजकारणात ज्यावेळेस तुम्ही आला त्याच्यानंतरची आजची जी तुमची पर आज ज्या स्टेजला आहात तुम्ही, म्हणजे पूर्ण महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आहात भाजपचे, हा प्रवास तुमचा नेमका कसा काय झाला?
राजकारणात मी आलो, पूर्वी गावचा आले आले मी गावचा सरपंच झालो. गावचा सरपंच झाल्यानंतर मी कॉलेजच्या निवडणुकीमध्ये उतरलो, विद्यापीठाच्या निवडणुकीमध्ये उतरलो, त्याच्यामध्ये यश घेतलं. त्याच्यामध्ये काही कॉलेजचे प्रतिनिधी बनवले, विद्यापीठाचे प्रतिनिधी बनवले आणि तिथूनच राजकारणाची आमचे आमचे पिताश्री स्वर्गीय बी के भाऊ निंबाळकर यांनीच मला तसं राजकारणात मला त्यांनी राजकारण प्रेरणा दिली.
प्रेरणा दिली आणि तुम्ही त्याच्यामुळे राजकारणात आज आहात.
हो. हो.
आता एकंदरीत जर आपण पाहिलं दोन हजार तेरा साली भाजप ज्या पक्षात आपण प्रवेश केला त्यावेळेस भाजपची परिस्थिती पश्चिम महाराष्ट्रामध्ये काय होती?
नाही, त्यावेळेस भाजपची पश्चिम महाराष्ट्रामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये त्यावेळेस मला वाटतं आमचे दिलीपराव डॉक्टर दिलीपराव येळगावकर आमदार होते सुरुवातीला.
त्याच्यानंतर सांगलीला एक आमदार होते आणि कोल्हापूरला चंद्रकांतदादा पाटील हे आपले शिक्षक आमदार होते.
म्हणजे हाताच्या बोटावरती मोजण्याजोगं भाजप पूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये होतं.
हो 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 हो
आणि आजची जर परिस्थिती बघितली आपण तर सत्तर जागा म्हणजे एकूण महायुतीच्या सत्तावन्न फक्त भाजपच्या अठ्ठावीस जागा.
हो हो.
हे तुम्ही भाजपमध्ये आल्यानंतर नेमकं कशा पद्धतीने परिवर्तन झालं, काय सांगाल याचं?
नाही, त्याच्यामध्ये काय झालं, भाजपच्या भाजपमध्ये काम करण्याची पद्धत, भाजप असा पक्ष आहे तो, त्याच्यामध्ये काम करण्याची पद्धत वेगळी आहे, अतिशय वेगळी पद्धत आहे.
वेगळे
आणि ते लोकांच्या घरापर्यंत, लोकांपर्यंत, लोकांच्या तळागाळापर्यंत पक्ष हा काम करतो. लोकांना आपापसात लोक लोकांना आत्मा आत्मसन्मान देतो आणि लोकांना एक बरोबर घेऊन तो काम करत असतो.
म्हणजे सर्वसमावेशक पक्ष आहे.
हो, सर्वसमावेश पक्ष आहे.
राष्ट्रवादी सोडण्यापाठीमागचं जे नेमकं काय कारण होतं?
राष्ट्रवादी सोडण्यामागचं कारण, मी मला जिल्हाध्यक्ष मी राष्ट्रवादीचा मला अजितदादांनी केलं त्यावेळेस. आणि जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर माझ्यावरती घरी असताना माझ्यावर हल्ला केला आणि हल्ला केला आणि तो पण इथले जे काही मोक्याचे गुंड आहेत, जे तडीपार गुंड आहेत, जे तीनशे दोनशे गुंड आहेत, त्यांच्या माध्यमातून इथल्या प्रस्थापितांनी राजगटांनी माझ्यावर हल्ला केला. आणि हल्ला केला करत असताना तसं राजगट जो त्याचा राजगटाचा पाया आहे ना, तो स्वर्गीय बेकेभाऊ निंबाळकर यांनी या तालुक्यामध्ये राहिला.
अच्छा, म्हणजे तुमच्या वडिलांनीच राजकारण जे आहे राजगटाचं चालू केलं असं तुमचं म्हणणं आहे.
हो हो, स्वर्गीय बेकेभाऊ निंबाळकर असतील, आमचे हिंदू नेते असतील, सुभाषभाऊ शिंदे असतील, हनुमंतराव पवार असतील, जे काही जुने लोक होते, जुने जाणते लोक, त्यांनी त्या त्यांचा पाया इथं इथं रावला. इथं ते आपल्या इथे येऊन बसायचे पंधरा वर्ष आणि तो रावला पाया. आणि मी त्यात मी राजकारणात आलो, मी गावात राजकारणात आलो, तालुक्यात राजकारणात आलो युवाच्या युवाच्या माध्यमातून. मला अजितदादांनी जिल्हाध्यक्ष केलं. मग ते जिल्हाध्यक्ष केलं त्यानंतर त्यांनी मला त्रास द्यायला सुरुवात केली. काहीच कारण नाही माझ्याकडं, मी कसलं कारण नाही बाबा, कोणाला मी कोणाला काय म्हणलो नाही, ते कोणाला मी म्हणलं, पण अचानकच मला त्रास द्यायला सुरुवात केला सुरुवात केली आणि माझ्यावर हल्ला केला.
तुम्हाला असं वाटतं का तुम्ही त्यांना वरचढ होत होता राजकारणामध्ये?
नाही, मग वरचढ काय होईल संबंधच नाही. काय आपण आपलं आपण काम करत राहत होतो, त्याचं ते काम करत होते, पण त्यांनी ते केलं म्हणून मग मला ते सोडलं सोडलं मी राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी सोडले तुम्ही. आता आजचं जर आपण बघितलं, आमदार जो आहे तो राष्ट्रवादीच्या चिन्हावरती घड्याळावरती आपण निवडून आणलेला आहे आणि जे भाजपचे दादा रणजित दादा आहेत ते सुद्धा तुमच्यानंतरच राजकारणात भाजपमध्ये आले इकडे.
हो,
हा, तर त्यांना आज तुम्ही कशा पद्धतीने सपोर्ट केला?
त्याच्यामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये लोकसभा निवडणूक लागली आणि लोकसभा निवडणूक लागल्यानंतर लोकसभा निवडणूक डिक्लेअर झाली डिक्लेअर झाल्यानंतर दादांचं तिकीट डिक्लेअर झालं, खासदारांचं दादांचं तिकीट डिक्लेअर झालं.
खासदार
दादांनी प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर सगळी जिल्हा माढा लोकसभामध्ये संपूर्ण बांधणी केली दादांनी सगळ्यांना बरोबर घेऊन आणि दादा विजयी झाले. आणि दादांच्या माध्यमातून कामंसुद्धा या, या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये खूप मोठी कामं झाली आणि दादांनी त्याच्यामध्ये यश घेतलं.
हजारो कोट्यवधीचा निधी दादांनी आणलेला आहे असं ते सांगतायत.
हो हो
परंतु भाजपमध्ये सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही इकडे आला त्याच्यानंतरच परिवर्तनाची लाट झाली आणि आज त्याचं यशामध्ये रूपांतर झालेलं आहे.
हो.
मग ह्याच्या पाठीमागं तुमचा संघर्ष नेमका काय आहे, म्हणजे कशा पद्धतीने संघर्ष केला?
मी ज्यावेळेस दोन हजार तेरामध्ये भाजपमध्ये प्रवेश, मी आणि महेश शिंदे आपले कोरेगावचे आमदार, आम्ही दोघांनी एकत्र प्रवेश केला. आणि त्यावेळेस काय बोटावर मोजणं एवढी लोक पक्षामध्ये असायचे. जास्त तालुक्याची बैठक घ्यायची म्हणले तरी थोडीफार लोक बैठकीला यायचे, शहराच्या बैठकीला. नंतर हळूहळू हळूहळू ते भरत पाटील आमचे ज्यावेळेस त्या जिल्हाध्यक्ष होते त्यांना त्यांना बरोबर घेऊन आम्ही मग एकत्र येऊन मग ते पक्षाची दिशा ठरवून जिल्ह्यामध्ये कसं करायचं, तालुक्यामध्ये कसं करायचं, कशी बूथ रचना करायची, कसं तुमचे त्या त्या शहरामध्ये त्या नगरपालिकेचे विस्तार कसे नेमायचे, त्या जिल्हा परिषदेचे विस्तार कसे नेमायचे, असं आम्ही बसून ते करून ते करत करत गेलो. ते मग लोकांनी लोकांना पक्ष आवडायला लागला. लोक त्या पक्षाच्या माध्यमातून देव वरचं राज्याचं देशाचं नेतृत्व लोकांना आवडायला लागलं आणि त्यातून लोकांचा मग त्या प्रभाव यायला यायला सुरुवात झाली भाजपमध्ये.
एकंदरीत तुमचा ह्या भाजपमध्ये प्रवेश आणि मोदींचं मुख्यमंत्री होणं किंवा दादांचं खासदार होणं ह्याच्यामध्ये काय साम्य किंवा नेमकं तुम्ही संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये भाजपमध्ये ज्यावेळेस प्रस्थापितांचं राजकारण होतं त्यावेळेस तुम्ही विस्थापित घरातनं असून सुद्धा एक संघर्षाची भूमिका घेतली आणि त्याचं आज जर फळ बघितलं तर खूप मोठं म्हणजे जवळजवळ पश्चिम महाराष्ट्रामध्ये अठ्ठावीस सीट फक्त भाजपला मिळाली.
हो
मग ह्याच्या पाठीमागं आता आज उपाध्यक्ष आहात तुम्ही, तर एवढा मोठा जो संघर्ष आहे त्याचं जे हे फळ आहे ह्याचं क्रेडिट तुम्ही स्वतःला देताय का या तुमच्या टीमला देताय?
हो. नाही, आपली भाजपची काम करण्याची पद्धतच पहिल्यापासून वेगळी आहे. जे जुने जुने जे आहेत वाजपेयी साहेबांपासून, आडवाणी साहेबांपासून ती भा भाजपची काम करण्याची पद्धत वेगळी आहे. तर त्यांच्याच ध्येयधोरणानुसार त्या पक्षाचं काम चालतं, त्या गटाचं काम चालतं, त्या बूथचं काम चालतं. त्या बूथवर वरूनच ते काम पुढं चालत चालत त्याचं पुढं रूपांतर या विधानसभेच्या निवडणूक असू दे, लोकसभेच्या निवडणूक असू दे, त्याच्यामध्ये होतं.
हा, आता भाजपमध्ये तुम्ही आहात, एकंदरीत भाजपचं जे राजकारण तुम्ही सांगताय ते टीमवर्कचं राजकारण सांगताय, मायक्रो प्लॅनिंग त्यांचं खूप चांगलं आहे, त्याचं यश तुम्हाला आणि काम करताना तुम्ही त्याच्यामध्ये समाधानी आहात.
हम्म. हम्म. हम्म.
मग ह्यासाठी आता तुम्ही राष्ट्रवादी जो पक्ष आहे, आता एकंदरीत राज्यातलं जर बघितलं तर भाजपला खूप मोठं लीड आहे, अगदी एकशे पंचवीसच्या पुढे आमदार त्यांचेच आहेत.
हम्म. हम्म.
एकनाथ शिंदेचे आणि अजित पवारांचे सुद्धा एकत्र करून एवढे आमदार होत नाहीत.
हम्म.
मग ह्याच्यातनं तुम्ही एकनाथ शिंदे शिवसेना असो किंवा तुतारी पक्ष म्हणजे शरद पवार राष्ट्रवादी गट असो, अजित पवार राष्ट्रवादी गट असो, हे मराठा चेहरे आहेत सगळे आणि भाजप हा ओबीसी किंवा ब्राह्मण चेहरा सांगितला जातो आणि त्यात तुम्ही मराठा समाजाचे भाजपमध्ये आहात, आता जरांगे फॅक्टर जर बघितला आपण तर लॉ ऑफ अट्रॅक्शन तो रिव्हर्स झाला, म्हणजे जरांगे पाटलांच्यामुळे भाजपचे सीट वाढले असं सुद्धा बोललं जाते.
हो.
मग मराठा चेहरा म्हणून तुम्ही मराठा आरक्षण किंवा जे एकनाथ शिंदेचं जे शिवसेना आहे किंवा अजित पवारांची जी शिवसेना आहे यांना नेमकं काय सांगाल?
नाही, मराठा आरक्षणाचे बोलायचं म्हणलं तर ते त्याचं काय एवढं मला सांगता येणार नाही. तरी पण ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं. मराठा समाजाला आरक्षण देऊन ते कोर्टामध्ये पण टिकवलं. पण ज्यावेळेस उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्यांनी कोर्टामध्ये त्यांची बाजू मांडली नाही.
म्हणजे राज्य सरकार म्हणून त्यांनी
त्या राज्य सरकारच्या माध्यमातून ते मुख्यमंत्री दोन वर्ष होते, ते ती बाजू मांडली नाही. पण फडणवीस साहेबांनी ती बाजू मांडली, पण त्याचा काहीतरी चुकीचा अर्थ काही लोकांनी लावला आणि त्याच्याबद्दल चुकीचे गैरसमज निर्माण करायला लागले. त्यामुळे त्यांनी बाजू मांडलेली आहे. शंभर टक्के त्यांनी मराठा समाजाची बाजू. इथून पुढे सुद्धा जे काय सरकार उद्या परवा मुख्यमंत्री शपथ घेतील, उपमुख्यमंत्री शपथ घेतील, त्या त्याच्यामध्ये मराठा आरक्षणाचा विषय निघणारच आहे आणि मराठा मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी ते प्रयत्न करतील, धनगर समाजाला आरक्षण आरक्षण मिळण्यासाठी प्रयत्न करतील असं मला प्रामाणिकपणे वाटतंय.
वाटतंय तुम्हाला? म्हणजे येणारं जे शासन आहे ते स्थिर सरकार असेल आणि सर्व समाजांना न्याय देण्याचा प्रयत्न त्यांचा असेल.
प्रयत्न करेल करेल.
आणि सगळ्यात महत्वाचं, आता इथून पुढे पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुम्ही भाजपसाठी नेमकी कुठली रणनीती आखणार आहात?
आता त्याच्यामध्ये काय झालंय, दादा तर दादांनी आता जशी फलटण तालुक्यामध्ये विधानसभेची रणनीती ऐकली, फलटण कोरेगाव विधानसभेची, म्हणजे रणजितदादा असतील, शमशेरदादा असतील, आदरणीय जिजा वहिनी असतील आणि सर्व महायुतीची जी टीम आहे फलटणमधली, त्यांनी जी रणनीती ऐकली त्या माध्यमातून त्याच पद्धतीने रणनीती आम्ही आमचे जिल्हाध्यक्ष असतील, आमचे राज्याचे अध्यक्ष असतील, त्यांना बरोबर घेऊन त्यांच्या आदेशानुसार, त्यांच्या सूचनेनुसार आम्ही ही रणनीती या जिल्ह्यामध्ये, या पश्चिम महाराष्ट्रामध्ये आम्ही पुढे करण्याचे प्रयत्न करणार.
एकंदरीत पक्ष वाढवण्यासाठी तुमचा प्रामाणिक प्रयत्न आहे आणि खूप चांगलं टीमवर्क.
हो
आता तुम्ही ज्यावेळेस राष्ट्रवादीत होता आणि त्याच्यानंतर भाजपमध्ये आला, त्यावेळेस जे तुम्ही काम करत होता त्या राष्ट्रवादी पक्षाचं सुद्धा कॉन्टॅक्ट्स आणि भाजप मध्ये जे काम केलं त्या त्यावेळेसचं जे कॉन्टॅक्ट्स आहे ते तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये उपयोगी पडलेलंच आहे.
हो.
आणि आता जो आमदार निवडून आलेले आहेत आदरणीय श्री सचिन पाटील ह्यांना निश्चितपणे तुमच्या ह्या संघर्षाचा किंवा तुमच्या ह्या कॉन्टॅक्टचा निश्चितपणे फायदा झाला असं तुम्हाला वाटतं?
सचिन पाटील सचिन पाटील सचिन पाटलांना पण त्यांनी आदरणीय लोकनेते हिंदू नाईक निंबाळकर यांच्याबरोबर लहानपणापासून त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे, त्यांच्यावर फिरलेले आहेत.
केलेलं
त्यामुळे त्यांना तो त्यांचा चांगला अनुभव आहे, बाबा लोकांशी कसं वागायचं, शेतकऱ्याशी कसं वागायचं. आणि ते शेतकरी कुटुंबातले आहेत. त्यांची उत्तम अशी त्यांचं धुमाळवाडीचं शेती आहे. धुमाळवाडीचं गाव त्यांनी जगाच्या नकाशावर डाळिंबवाडी म्हणून त्यांनी केलेलं आहे आणि ते नाव केलेलं असताना त्यांना शेतकऱ्यांची जाण आहे.
शेतकऱ्यांचे प्रश्न त्यांना माहिती आहेत. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये त्यांना शेतकऱ्यांची जाण असल्यामुळं शेतकऱ्यांचे काही प्रश्न, तालुक्यातले काही प्रश्न आहेत, शहरातले काही प्रश्न आहेत, जे ह्या पंधरा त्या पंधरा वीस वर्षात जे सुटले नाहीत ते आदरणीय रणजितदादांच्या माध्यमातून आदरणीय देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील यांच्या माध्यमातून या तालुक्यातील प्रश्न ते नक्की सोडवतील.
तर पश्चिम महाराष्ट्रात एवढी मोठी टीम वर्क झालेलं आहे तुमचं, मग पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ असो ह्या सिंचनाचे जे प्रश्न असो, शे- शेतकऱ्यांचे जर प्रश्न आता तुम्ही सोडवायचं म्हणतायच पूर्णपणे आणि खूप मोठा निधी आपण ह्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणणारच आहात. रोजगाराचे प्रश्न, एम I D C आपल्याकडे नाईकबोम आलेले आहे, ती सुद्धा पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न असणार आहे तुमचा. अजून काय काय नियोजन आहे?
अजून जे काही तालुक्यातले सिंचन प्रश्न ते मार्गी लावणारच आहेत, पण जे काही तालुक्यातले काही प्रश्न, शहरातले प्रश्न आहेत, शहर आत्ता अतिशय शहराची अतिशय अवस्था बेकार आहे. आज आणि साम्राज्य शहरामध्ये आणि रस्त्याची अवस्था बेकार आहे. भुयारी गटर पूर्वी शहरामध्ये टेंडर झाले, कामं झाले, पण ते काही नीट पूर्ण झालं नाही. तर त्याच्या माध्यमातून शहरात पूर्ण विकास करायचा आहे. आणि दादांनी सुद्धा शब्द दिला. अजितदादा जेव्हा सभेला आले होते, अजितदादांची फलटणला सभा झाली, साखरवाडीला झाली, पि तुमच्या पिंपळ्याला उत्तर कोरेगावला झाली. दादांनी सांगितलं बाबा बारामती जस जर तुम्हाला फलटणचा आमदार निवडून द्यायचा असेल तर निवडून द्या, पण त्याच माध्यमात त्या आमदाराच्या माध्यमातून मी बारामतीचं फलटण कसं होतंय ते मी ते करून दाखवणार आहे. आणि ते इकडचे रणजितदादा, तिकडचे अजितदादा आणि मध्ये सचिन पाटील यांच्या माध्यमातून हा विकास होणार आहे.
तरुण पिढीला नेमका काय संदेश असेल तुमचा?
माझा एकच संदेश असेल तरुणांना की येणाऱ्या काळामध्ये आपण जातीपातीचं राजकारण न करता, कुठल्याही ह्याचं राजकारण न करता, स समाजा समाजामध्ये काही लोक द्वेष पसरवतात, भांडणं लावतात, गावागावामध्ये गटागटामध्ये भांडणं लावतात, ते न लाव न करता आपण आपल्या परीने आपल्या ह्याने गावचा, घराचा विकास, शहराचा विकास कसा होईल तो तो करण्याचा आपण प्रयत्न करावा, अशी आपल्याला आपण मी मी आपल्याला भावना व्यक्त करतो.
धन्यवाद भैया, आपण प्रगती चळवळीशी बोलला, आमच्या युट्यूब चॅनलला खूप खूप आपण वेळ दिला त्याबद्दल खूप खूप आभार आहे. हे होते हे होते भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष राज्याचे आदरणीय सुशांत भैया निंबाळकर, ज्यांनी तरुणाला खूप चांगला संदेश दिला की जातीपातीच्या राजकारणात न अडकता आपण योग्य दिशेने चालावं.
धन्यवाद.
त्याबद्दल खूप खूप आभारी. अतिशय चांगलं सकारात्मक नेतृत्व आहे, खूप प्रतिभाशाली व्यक्तिमत्व आपल्याशी बोललेलं आहे आणि मी आपल्या चॅनलच्या वतीनं पुन्हा त्यांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.